नमस्कार मित्रांनो, Scholarship ganit pravinya class या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. गणित प्रज्ञा परीक्षा देताय तर गणित प्रज्ञा परीक्षेसाठी किंवा इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देताय तर त्या स्पर्धा परीक्षांसाठी मॅथ्स हा सब्जेक्ट अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या मॅथ्स या सब्जेक्टमध्ये या प्रकारचं जे काही एक्झाम्पल्स आहे ते कशा पद्धतीने सोडवायचं याच्या संदर्भामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये मी सविस्तर तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लिंक शेअर करा. मित्रांनो, गणित प्रावीण्य व प्रज्ञा परीक्षेच्या संदर्भामध्ये जे काही व्हिडिओज आहेत त्याचे सर्वच व्हिडिओची जी काही लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे जे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, आता ह्या पद्धतीचं जर एक्झाम्पल जे आहे ते एक्झाम्पल जर आपण पाहिलं तर कशा पद्धतीनं याच्या मनामध्ये प्रतिक्रिया उमटतात हे आपल्या लक्षात येत आहे की एक वेगळा टाईप, एक उदाहरण जे आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सोडवून दाखवणार आहे आणि दुसरं उदाहरण जे आहे तुम्हाला या ट्रिक्सनं सोडवायचं आहे आणि त्याचं जे काही आन्सर आहे त्याचं आन्सर तुम्हाला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. तर चला हे कशा पद्धतीने आपण सोडवूया. तर बघा, या पद्धतीचं जे काही एक्झाम्पल आहे हे बऱ्याच विद्यार्थ्यांना सोडवता येत नाही, परंतु त्या ठिकाणी काय ट्रिक्स आहे ते आपण शोधूया. बघा, यामध्ये 2/432 गुणिले 7/439 गुणिले 6/447 इथं दिलेले plus 5/447 into 3 upon 432 into 8 upon 439 plus 9 upon 439 and into 1 upon 447 into 4 upon 432 and divided by 1 integers 1 upon 6 plus 1 integers 1 upon 4 minus 6 upon 8 into 1 upon 439 into 447. पहा किती अमेझिंग प्रकारचं हे एक्झाम्पल आहे आणि हे सोडवायला बराचसा वेळ जो आहे तो आपला जाणार आहे, पण या ट्रिक्सनं मित्रांनो सेकंड जे काही एक्झाम्पल आहे ते तुम्हाला नक्की सोडवता येईल आणि तुमचे हातचे 5 मार्क जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. तर बघा, या ठिकाणी काय करायचं आहे तर एकूण 3 पार्ट इथं आपल्याला दिसतात. 1 पार्ट, त्यानंतर हा सेकंड पार्ट आणि हा थर्ड पार्ट, एकूण 3 पार्ट तुम्हाला दिसत आहेत. ओके, सविस्तररित्या हे उदाहरण समजून घ्या. ह्या 3 पार्ट मध्ये जर आपण ऑब्झर्वेशन केलं तर या ठिकाणी बघा 432, 439, 447 447, 432, 439, 439, 447, 432. हे काय आहे? रिपीट झालेलं आहे, कॉमन आलेलं आहे. काय झालेलं आहे? कॉमन आलेलं आहे. म्हणजे जो काही छेद आहे हा छेद हा कसा आहे? कॉमन आहे. आलं लक्षात? या ठिकाणी छेद जो आहे तो कॉमन आलेला आहे. आणि मग यामध्ये त्याला आपण इथं बघा 439 गुणिले 447 म्हणजे यामधीलच जे काही छेद आहे त्यातलाच एक पार्ट या ठिकाणी आलेला आहे आणि इथं मात्र वेगळा पार्ट दिलेला आहे, त्याच्यामुळे हे वेगळं आन्सर याचा आपल्याला काढावं लागणार आहे. तर आपण पाहूया काय करायचं. बघा हे जे आहे हे आहे तसंच ठेवायचं, फक्त इथं मल्टिप्लाय, इथं मल्टिप्लाय या अंशांचा फक्त त्या ठिकाणी गुणाकार जो आहे तो गुणाकार करून घ्यायचा आहे. काय करायचं आहे? गुणाकार करून घ्यायचा. हा, आता बघा 2 गुणिले 7 गुणिले 6, 2 गुणिले 7 गुणिले 6, 6 दोने 12, 12 साती किती 84 किंवा 7 दोने 14, 14 सात 84. इथं लिहून घेतो मी 84. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप बघा, नेक्स्ट स्टेप काय आहे, याला छेद जो आहे तो एकदा द्यायचा. छेद काय करा, त्या ठिकाणी एकत्र करून द्या, एकत्र करून छेद द्या. म्हणजे नेमकं काय, तर 432 गुणिले इथं 439, ठीक आहे, गुणिले इथं 447. ओके, या पद्धतीने याचा छेद जो आहे तो लिहिलेला आहे. त्यानंतर इथं काय प्लस आहे, इथं प्लस देऊन टाका. 5 त्रिक 15, 15 आठ 120, 120 लिहा. ओके, 120 लिहिल्यानंतर याला पुन्हा काय करा, छेद द्या, याला पुन्हा इथं छेद द्या. इथं बघा छेद दिल्यानंतर पुढे काय जातंय तर 432 गुणिले 439 आणि गुणिले 447. किती सोपं आहे बघा, गुणाकार कोणत्याही क्रमाने केला तरी उत्तर समान येतं आणि त्यामुळे मी 432 सुरुवातीला घेतलं, 439, 447. त्यानंतर पुढे बघा 9 एके 9, 9 चौक 36, किती आलं इथं 36 आहे, इथं प्लस आहे, इथं प्लस साईन देऊन टाका, इथं दिला 36. ओके, त्यानंतर याचा जो छेद आहे तो या ठिकाणी छेद देऊन टाका. इथं छेद किती आलेला आहे तर मित्रांनो छेद आलेला आहे सेम टू सेम आहे बघा, 432 गुणिले 439 गुणिले 447. ओके, आता हे झालं सगळा अंश जो आहे तो अंश या ठिकाणी सोडवलेला आहे. आता यामध्ये छेदाचा आपण विचार करूया. काय करूया, छेदाचा विचार करूया. इथं हा मोठा छेद आहे म्हटल्यानंतर या ठिकाणी हा छेद आपण इथं काढून घेऊया. ओके, आता छेद इथं काढलेला आहे. इथं बघा 1 इंटिजर्स 1/6 दिलेला आहे, यामध्ये 1 गुणिले 6 अधिक 1 करा, 1 गुणिले 6 अधिक 1 करा. आन्सर बघा किती येत आहे, 6 1 6, 6 आणि 1 7, 7 छेद 6 अधिक 4 1 4, 4 आणि 1 5, 5 छेद 4. ओके, मायनस 6/8 आहे तसं हे इन ब्रॅकेट टाका. ओके, मल्टिप्लाय 1 अपॉन 439 into 447. लक्षात घ्या, या पद्धतीच्या उदाहरणामध्ये आपल्याला यांचा गुणाकार करणं क्रमप्राप्त ठरत नाही. यांचा गुणाकार मित्रांनो करू नका, ते जसं दिलेलं आहे त्याच पद्धतीने ठेवा. ठीक आहे, जसं दिलेलं आहे त्याच पद्धतीने ठेवा. आता बघा नेक्स्ट स्टेप काय आहे, पुढची पायरी काय आहे, पुढे कोणत्या पद्धतीने हे उदाहरण सोडवलं पाहिजे. बरोबर, इथं बघा छेद सगळीकडे जर बघितलं तर छेद समान आहे आणि ज्या वेळेस छेद समान असतात त्यावेळेस अंशांची आपण काय करतो, बेरीज करतो किंवा वजाबाकी करत असतो. मग 84 अधिक 120 अधिक 36, 84 120 आणि 36 याचं जे काही आन्सर आहे ते 84 120 आणि 36 याचा आन्सर येते 240. इथं लिहून घेतो मी 240. आता छेद जो आहे तो एकदा आपल्याला लिहायचा आहे. छेद काय करायचा आहे मित्रांनो, एकदा लिहून घ्या. या ठिकाणी छेद एकदा लिहून घ्या. छेद मी काय करतो, एकदा लिहून घेतो. तर बघा 432 गुणिले 439 गुणिले 447. ओके, नेक्स्ट स्टेप काय आहे, आता पुन्हा याला मोठा छेद दिलेला आहे, पुन्हा इथं काय करायचं आहे, मोठा छेद देऊन घ्यायचा आहे. या ठिकाणी मोठा छेद देऊन घ्यायचा आहे इथं. ठीक आहे, मोठा छेद दिलेला आहे, मोठा छेद दिलेला आहे. ओके, नेक्स्ट स्टेप बघा, इथं छेद समान करून घ्या. काय करा, छेद समान करून घ्या. आता इथं बघा 24 छेद जो आहे तो 24 छेद आपण करू शकतो. ठीक आहे, याला जर मल्टिप्लाय आपण किती केला, 4 केला, याला आपण 4 करूया. 7 चौक 28, डायरेक्ट इथे लिहितो 7 चौक 28 आणि इथं 6 चौक 24. ठीक आहे, प्लस 5 अपॉन इथं पण करा, काय करा, 6 ने गुणा, तर 6 5 30. ठीक आहे, इथं सॉरी इथं 30 घ्या. ओके, इथं 6 चौक 24 घ्या, मायनस 6 अपॉन 8, याला मल्टिप्लाय 2 नाही 3 होणार, इथं पण 3 होणार, म्हणजे 6 त्रिक 18. एक मिनिट, 6 त्रिक किती होत आहे, 18 होत आहे, 6 त्रिक 18 होत आहे. ओके, म्हणजे इथं मायनस 18 छेद 8 त्रिक 24, हे कंसात टाका, याला मल्टिप्लाय करा 1 छेद 439 गुणिले 447. एकदम शॉर्ट पद्धतीने मी सांगतोय हे. ओके, या पद्धतीने तुम्हाला सेकंड एक्झाम्पल सोडवायचं आहे आणि अतिशय छान पद्धतीने सोडवत आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट स्टेप जे आहे ते नेक्स्ट स्टेप काय आहे, पुढची पायरी नेमकी काय आहे ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. इकडे घेऊया, हे या बाजूला घेऊया. ठीक आहे, इथं बघा, या ठिकाणी बघा, ओके, चलो, दिसतंय तुम्हाला? दिसतंय? नाही दिसत? ओके, बरोबर बरोबर. 240 240 छेद करायचा 432 गुणिले 439 गुणिले 447 आणि मग 28 अधिक 30 आणि इथं वजा 18 करा. 28 अधिक 30 त्याच्यामधून वजा 18 करा, याचं जे आन्सर आहे ते 40/24 येतं. किती येत आहे? 40/24. याला बघा 40/24 येत आहे, गुणिले 1 छेद 439 गुणिले 447 करा. ओके, त्यानंतर पुढे जे आहे ते पुढे या ठिकाणी सोडवायचं मित्रांनो. काय करायचं बघा, बरोबर हे आहे 240 छेद इथं 432 गुणिले 439 गुणिले 447. ओके, याला इथं भागिले करा. भागिले केल्यानंतर 40 एके 40 होतंय, बरोबर आहे ना? 40 एके काय होतंय? 40 होतंय. आणि 24 गुणिले 439 गुणिले 447 या पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा या ठिकाणी दुसरा एक ऑप्शन असा आहे, दुसरा एक नेक्स्ट ऑप्शन जो आहे तो असा पण आहे की 8 पंचे 40 आणि 8 त्रिक 24 म्हणजे 5/3 येत आहे. काय येत आहे? 5/3 येत आहे. म्हणजे 5 एके 5, 5 एके 5 आणि छेद या ठिकाणी 3 गुणिले 439 गुणिले 447. ठीक आहे, या पद्धतीनं इथपर्यंत सोडवा. आता पुढे बघा, पुढे काय करायचं, नेक्स्ट स्टेप काय आहे, पुढची जी काय पायरी आहे ती नेमकी काय आहे. उदाहरण थोडंसं मोठं आहे परंतु फार महत्वाचं उदाहरण आहे. आता इथं भागिले आहे, हे फक्त काय करायचंय, गुणिले करायचं. म्हणजे इथं बघा 240, इकडे लिहितो मी 240 240 240. ठीक आहे, त्यानंतर छेद घ्या 432 गुणिले किती 439 आणि गुणिले 447. इथं भागिलेचं काय करायचं, गुणिलेचं करायचंय. अंश छेदस्थानी छेद अंशस्थानी छेद अंशस्थानी करा. म्हणजे या ठिकाणी काय होतंय बघा, 3 गुणिले 439 गुणिले 447 आणि इथं भागिले 5. ओके, आता बघा हे 439 439 कट झाले. ठीक आहे, 447 447 मित्रांनो काय झाले, कट झाले. ओके, त्यानंतर आता काय होतंय तर इथं 24 एके 24 आणि 1 0. आता 432 ला जर 24 न भागला तर याचा आन्सर येते 18. ओके, याचा आन्सर किती येत आहे, 18 येते. त्यानंतर 5 एके 5, 5 दुने 10. ओके, 3 दुने 6 किंवा बे एक बे, बे सक 18 म्हणजे 3 एके 3 आणि 3 दुने 6. 1 अपॉन सॉरी या ठिकाणी एक मिस्टेक जे आहे काहीतरी झालेली आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, पुन्हा आपण पाहूया. इथं बघा, हे 447 गेलेलं आहे, 439 गेलेलं आहे, 3 1, त्यानंतर हे 240, 10 आणि 18. ओके, 24 1 24, 5 1 5, 5 दुने 10, त्यानंतर 1, 3 1 3, 3 सक 18. ओके, थांबा, पुन्हा एकदा घेतो आहे. ठीक आहे, 240, 240 छेद 432 गुणिले 439, 432 गुणिले 439, त्यानंतर गुणिले आहे 447. ओके, भागिलेचं गुणिले करा, त्यानंतर 3 गुणिले 439, त्यानंतर गुणिले 447. ओके, आणि डिवायडेड बाय 5 करा. आता बघा, हे कट होतात, हे सुद्धा कट झाले, हे सुद्धा कट झाले, इथं 10 आले. त्यानंतर 432 ला आपण जेव्हा भाग देतो त्यावेळेस किती उरतात? इथं 18 उरतात. इथे किती उरतात? 18 उरतात. आता त्यानंतर 10 त्रिक 30, 10 त्रिक 30 आणि 18 पाचे 90. बघा, 10 त्रिक 30 आणि इथं 18 गुणिले 5 90 येत आहे. हा शून्य गेला, 3 1 3, 3 त्रिक 9, म्हणजे 1/3 आन्सर येत आहे. आन्सर is 1/3. लक्षात आलं? या पद्धतीनं हे जे काही उदाहरण आहे हे उदाहरण तुम्हाला सोडवायचं आहे. हे जे काही एक्झाम्पल आहे हे एक्झाम्पल तुम्हाला इथं सोडवायचं आहे. ठीक आहे, हा फर्स्ट पार्ट आहे. तुम्हाला जर याचा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर काढून घेऊ शकता. याचा जो फर्स्ट पार्ट दिलेला आहे हा बघा, हा आहे त्याचा फर्स्ट पार्ट. ओके, त्यानंतर इथे बघा हा फर्स्ट पार्ट आहे. त्यानंतर हा जो आहे हा आहे त्याचा सेकंड पार्ट आहे. हा काय सेकंड पार्ट. ठीक आहे, हा सर्व सेकंड पार्ट आहे. आणि याच्या पुढील उदाहरण जे आहे हे मित्रांनो तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे आणि याचं जे आन्सर आहे याचं आन्सर हे कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. तर आपली ट्रिक्स कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर टाईप करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा आणि आपला इयत्ता 5वी स्कॉलरशिप त्याचबरोबर इयत्ता 5वी गणित प्रावीण्य प्रज्ञा परीक्षा ज्या आहेत याच्या संदर्भामध्ये नेहमी आपलं लाईव्ह मार्गदर्शन सुरू असतंय. काही तुम्हाला शंका असतील तर आपला नंबर जो आहे तो नंबर या ठिकाणी आहे. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा सर्व जी काही माहिती आहे ती त्या ठिकाणी दिलेली आहे. बरोबर आहे, काही व्हिडिओज त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत, त्या सर्वांची लिंक तुम्हाला मिळेल. त्यामध्ये सर्वच्या सर्व भाग जे आहेत ते आपल्याला सोडवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, धन्यवाद, thank you.